बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या पार्श्वभूमीवर भारतीय निवडणूक आयोग आणि भारत सरकारमार्फत संगमनेरच्या तहसीलदारांच्या नियोजनानुसार महसूल कर्मचारी तालुक्यातील गावागावात जाऊन ई व्ही एम आणि व्ही पी पी टी एस मशीनविषयी जनजागृती मोहीम राबवत आहेत. महसूल विभागातील प्रशिक्षण घेतलेले कर्मचारी हे प्रत्यक्षरित्या मतदारांपर्यंत जाऊन ई व्ही एम आणि V P P T S मशीनद्वारे आपलं मतदान कसं होईल याविषयी प्रात्यक्षिकं देऊन मतदारांमध्ये जनजागृती करतायत. आज निमोणगणातील पिंपळे, नान्नज दुमाला, काकडवाडी आदींसह अनेक गावांमध्ये जाऊन महसूल कर्मचाऱ्यांनी जनजागृती अभियान राबवलंय.
मुख्य निवडणूक आयोग भारत सरकार यांच्या वतीने गावोगावी जाऊन ई व्ही एम मशीनचे डेमॉन्स्ट्रेशन प्रात्यक्षिक प्रत्यक्ष पालकांना दाखवण्यासाठी ही मशीन आणलेली आहे. त्याला व्ही व्ही पॅड असे म्हणतात. आणि ही जे बॅलेट युनिट आहे ह्याच्यावर जे मतदान तुम्ही जे बटन दाबाल त्याची चिठ्ठी ह्या स्क्रीनवर दिसते आणि मतदाराला हे कळतं की त्यांनी जे मतदान दिलं आहे ते त्याच उमेदवाराला पडलेलं आहे. याकरता हा जनजागृती कार्यक्रम आपलं जे गाव आहे नानस दुमाला येथे सादर केलेला आहे आणि जे नागरिक आहे त्यांनी उत्स्फूर्त प्र प्रतिसाद दिलेला आहे.
यावेळी या मोहिमेचे जनजागृती अधिकारी धायतडक, मंडलाधिकारी अनिल आव्हाड, निमोण सजाचे तलाठी जया पनाड, नान्नज दुमाला सजाच्या तलाठी नसरीन पठाण, तालुका पोलीस स्टेशनचे police head constable Sahane, Nannas Dumala ग्रामपंचायतीचे उपसरपंच नारायण फड, लिपिक कैलास गांडोळे, बबन घुगे, वायरमन संतोष शेळके, बबन कडनर, योगेश कडनर, विकास जोरवेकर, सुनील नेटके, कमल गायकवाड, प्रियंका घोलप, सुवर्णा झुरळे, दादा लाड, पत्रकार दत्तात्रय घोलप, अक्षय कडनर, ठका कडनर, श्रीराम चत्तर, मोकळबाबा यांसह नान्नज दुमाला ग्रामस्थ, महिला मतदार मोठ्या संख्येनं हजर होत्या. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.